जय माता दी मित्रांनो, आज आपण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीला कोणता नैवेद्य अर्पण करायचा याची माहिती पाहणार आहोत. नवरात्रीत प्रत्येक देवीच्या रूपानुसार वेगवेगळा नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर पहिला दिवस हा शैलपुत्री देवी. पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेला तूप आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. हे देवीला अत्यंत प्रिय असं मानलं जातं. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी देवी. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला साखर व पंचामृताचा नैवेद्य द्यावा. तिसरा दिवस चंद्रघंटा देवी. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा मातेला दुधाचे पदार्थ जसे की खीर, शेवई किंवा दूधभात अर्पण करावा. चौथा दिवस कुष्मांडा देवी. चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीला गोडपुरी किंवा मालपुव्याचा नैवेद्य द्यावा. पाचवा दिवस स्कंद माता देवी. पाचव्या दिवशी स्कंद माता देवीला केळी आणि इतर फळे अर्पण करणे अत्यंत शुभ मानलं जातं. सहावा दिवस कात्यायनी देवी. सहाव्या दिवशी कात्यायनी मातेला मधुर पदार्थ जसे की मध, खीर, पेढे किंवा गोड शेवई अर्पण करावे. सातवा दिवस कालरात्री देवी. सातव्या दिवशी कालरात्री देवीला तूप, गूळ आणि नारळाचे पदार्थ अर्पण करावे. आठवा दिवस महागौरी देवी. आठव्या दिवशी महागौरी देवीला खीर, हलवा किंवा पुरी भाजी अर्पण केली जाते. नववा दिवस सिद्धिदात्री देवी. नवव्या दिवशी सिद्धिदात्री मातेला तूप, गूळ आणि सर्व प्रकारची फळे अर्पण करावी. तर मित्रांनो, नवरात्रीमध्ये हे 9 नैवेद्य देवीला अर्पण केले तर देवी प्रसन्न होऊन आपल्या घराला सुखसमृद्धी, आरोग्य आणि शांती लाभते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय माता दी.